नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट 1मधील lesson 1.7 Are you a DIY kid हा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, यामध्ये तुम्हाला तुमची स्वतःची कामं स्वतःला कितपत करता येतात याबद्दल तुमच्यासारख्याच एका मुलाने तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याला जी कामं येत आहेत ना ती कामं त्याने सांगितलेली आहेत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. When you were very young, your parents or other grown ups did everything for you. They fed you, washed you, dressed you and took you around, but things must have changed since then. Now that you are nearly 11, you must have learned to do many things all by yourself. म्हणजे जेव्हा तुम्ही छोटे होता किंवा बालवयात होता त्यावेळेला तुमची बरीच कामं तुमच्या पॅरेंट्सनी केली असतील किंवा तुमच्या घरात जी वयस्कर मंडळी आहेत त्या लोकांनी तुम्हाला खूप मदत केलेली आहे. कधी त्यांनी तुम्हाला खाऊ घातला असेल, तुम्हाला ड्रेस घातले असतील, तुम्हाला स्वच्छ केलं असेल, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पण आता जवळजवळ तुम्ही 11 वर्षाचे झालेले आहात, तर अशी गोष्ट किंवा अशी कामं तुम्ही तुमची स्वतः करू शकता. Now you are a do it yourself DIY kid, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणारी मुलं तुम्ही आता स्वतः झालेले आहात, राईट? बरोबर आहे ना? Here's a list of some things and a clean years old child should be able to do, and never mind if you can't do some of these things as yet. There's a whole year for you to learn these things. You will enjoy them. So let's begin our count. बघूयात आता आपण हे DIY जे किड आहेत, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणारे जे मुलं आहेत ना, या मुलांमध्ये कोणत्या कोणत्या कामांची लिस्ट किंवा यादी आपल्याला बघायला मिळते ते. चला आपण आता या कामाचा आनंद घेऊया. Can you take care of your personal hygiene? तुम्ही तुमचे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊ शकता का? I trim my nails regularly. Do you? मी माझी नखे नियमित कापतो. तुम्ही कापता का? I take wash on my own a proper wash. I remember to wash behind my ears, under arms, elbow, knee, it etcetera. Do you? And I use enough water, not more, not less. मी माझे स्वतःचे म्हणजे काही हात असतील, कोपरे असतील किंवा प्रॉपर जे प्लेस असतील ते मी स्वतः साफ करतो, स्वच्छ करतो. आणि हे सगळं करण्यासाठी माझे गुडघे, कोपर, हात, पाय सगळं स्वच्छ करण्यासाठी मी पाण्याचा वापरसुद्धा योग्य प्रमाणात करतो. ते कमीही वापरत नाही आणि जास्तही वापरत नाही. I can oil and comb my hair on my own. I can wash and dry my hair on my own. मी माझे केस स्वतः धुवू शकतो, सुकवू शकतो. माझे केस मी तेल लावून स्वतः विंचरू शकतो. तुम्ही असं करू शकता का, असं विचारलेलं पण आहे त्यांना.
Do you take care of your clothes? तुम्ही तुमच्या कपड्याची काळजी घेऊ शकता का? I can even wash my own clothes when necessary. I wash my undergarments every day. मी माझे कपडे दररोजच्या दररोज धुतो. माझे अंतर्वस्त्रसुद्धा मी दररोज धुवून टाकतो. I don't stack up used and soiled clothes. I put them in the washing bucket on time. I brushed or scrub the soiled parts with soap before I add them to the washing pile. मी काय करत असतो की अगोदर जे माझे कपडे धुण्याच्या बकेटात टाकण्यापूर्वी माझे जे कपड्याचे मळलेले भाग आहेत ते साबण आणि ब्रश लावून मी क्लीन करतो आणि मगच ते धुण्याच्या बादलीमध्ये टाकून देतो. I can hang the clothes neatly without a crease to dry on the clothes line. I can fold all clothes neatly. आणि मी काय करत असतो तर माझे कपडे जे आहेत ना ते व्यवस्थित धुवून सुकवण्यासाठी दोरीवर टाकून देत असतो. त्याला सुरकुत्या किंवा चुरगळणार नाहीत याची पण काळजी मी घेतो. Can you swim? I can swim in a swimming pool. I can swim in a well. I am going to learn freestyle swimming this year. बघा, तुम्ही पोहू शकता का? मला पोहता येतं. मी स्विमिंग पूलमध्ये पोहू शकतो, विहिरीत पोहू शकतो आणि या वर्षीच्या सुट्ट्यामध्ये मी काय करणार आहे तर मुक्तपणाने पोहायला शिकणार आहे. Can you ride a bicycle? तुम्ही सायकल चालवू शकता का? I learned to ride a bicycle when I was 8 years old. I am learning to ride a bigger bicycle. I am going to learn it in the vacation. मी 8 वर्षाचा होतो त्याच वेळेला सायकल चालायला शिकलेलो आहे. मी मोठी सायकल चालवण्याचा पण प्रयत्न करतो आणि आता मी मोठी सायकल चालवू शकतो किंवा मी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ते करणार आहे. You should care for at least one plant. आता तुम्ही स्वतः एका रोपट्याची काळजी घेण्या इतपत तरी योग्य असायला हवात किंवा तुम्हाला काळजी घेता यायला पाहिजे. My aunt gave me this little plants. I water it every day. I loosen the soil around its roots from time to time. I add a little compost to it every 2-3 months. मी काय करत असतो, मला माझ्या आंटीने एक छोटंसं झाड दिलेलं आहे, त्या झाडाला मी पाणी पण घालतो आणि योग्य वेळी त्याच्या मुळाची माती जी आहे ना ती थोडीशी सैल करत असतो आणि वेळोवेळी 2-3 महिन्याला त्याला खत घालत असते, असं ती मुलगी त्या झाडाकडे बघून आपल्याला सांगत आहे. Can you dress up for a special occasion on your own? तुम्ही विशिष्ट प्रसंगी स्वतःचे स्वतः तयार होऊ शकता का? When I was in standard second, my father helped me, but now I can dress up on my own even for a special occasion. आता मी स्वतः, म्हणजे मी लहान होतो दुसरीच्या इयत्तेमध्ये, त्यावेळेला माझे पप्पा मला मदत करायचे, पण आत्ता मला तशी काही गरज नाही आहे. मी स्वतः एका विशिष्ट प्रसंगी स्वतःला चांगल्या प्रकारे तयार करू शकतो.
Can you convey an oral message to someone correctly? Write a recent message that you passed on at home, in school, between friends. You may write the message in your mother tongue. तुम्ही व्यवस्थितपणाने मेसेज करेक्टली अगदी तुमच्या भाषेमध्ये घरी असेल, शाळेत असेल, मित्रांमध्ये असेल, लिहून पाठवू शकता का? हो, आपण पाठवू शकतो. You must know how to sew. बघा, I can thread a needle. मी सुईमध्ये दोरा ओवू शकतो. I put a knot in the thread when the string flowers or beads in it. मी त्यामध्ये फुलं किंवा मणी घालत असताना त्याच्या तळाशी गाठ मारू शकतो. I can make this a stitch, running stitch and back stitch. I can also them the border. मी धावते टाके, उलटे टाके घालू शकतो कपड्यामध्ये आणि व्यवस्थितपणाने त्याचे जे काठ आहे ते दुमडून शिवू शकतो. I can sew up the tear in my clothes. I can even sew a button there's in a stitch called a button hole stitch. मी माझं बटन माझ्या शर्टला व्यवस्थित लावू शकते. जर बटनचं छिद्र किंवा काजी व्यवस्थित नसेल तर मी तीसुद्धा व्यवस्थित करू शकते. I can sew up a tear in my clothes. मी माझे फाटलेले कपडे पण शिवू शकतो. I can even a sew button. Button पण मी लावू शकतो आणि काजी पण बनवू शकतो. Once I made a handkerchief by sewing the edges of a square piece of cloth. आणि एका चौकोनी तुकड्याचा मी काठ शिवून सुंदर असा हातरुमाल पण तयार केलेला आहे. I love to help in the kitchen. मला स्वयंपाकघरामध्ये मदत करायला फार आवडते. आता हे काही मुलगा किंवा मुलगी असं असू शकत नाही. प्रत्येकाने किचनमध्ये काम करणं गरजेचं आहे किंवा खायला सगळ्यांना लागतं म्हटल्यानंतर खाण्याचे पदार्थ पण आपल्या सगळ्यांना बनवायला येणं गरजेचं आहे की नाही? तसंच या मुलाला किंवा मुलीला असं वाटतं की I love to help in the kitchen. मला कामामध्ये मदत करायला आवडते स्वयंपाकघरातील. I clean or wash fruit and vegetable. मी भाज्या आणि फळं धुवून घेत असतो. I peel cucumbers. Me salt काढत असतो केळीचं, दोडक्याचं, भोपळ्याचं, म्हणजे जे साल काढणाऱ्या भाज्या आहेत त्याचं. I help mother in cleaning grains and crickles in la I like a sifting grains on flour. मी धान्यामधील खडे काढण्यासाठी किंवा धान्य स्वच्छ करण्यासाठी मदत करत असते आणि मला पीठ चाळायला पण खूप आवडतं. I am good of a slicing, cutting on a chopping fruits and vegetables. मी छान असे छोटे छोटे काप करून भाज्यांचे तुकडे करून देऊ शकतो किंवा मी देते. I love to shell and eat peas and greens grams. I can shell beans and peanuts. मला घेवड्याच्या शेंगा असतील, मटार वटाण्याच्या शेंगा असतील किंवा भुईमुंगाच्या शेंगा असतील, याचं फोलपट काढायला पण येतं आणि मला ते खायला पण खूप आवडतं. I can prepare few simple dishes, salad, peanuts laddu. आणि मला साध्या साध्या डिश पण बनवता येतात. त्याच्यामध्ये सॅलड म्हणजे कोशिंबीर असेल किंवा शेंगदाण्याचे लाडू असतील, अशा साध्या गोष्टी मला बनवता येतात.
It's fun to churn and at the end you get buttermilk. आणि मला नाही का दह्यापासून ताक करायला पण आवडतं, ते घुसळायला पण खूप आवडतं. It's not too easy to make a dough and roll out a puris or chapatis. पुरी आणि चपाती करणं एवढं सोपं काम नाही आहे, त्यामुळं मला ते थोडं जमत नाही. To answer the phone a politely in a Marathi or English I take a down message when necessary. तुम्ही फोनवर व्यवस्थित आणि नम्रपणे मराठीतून किंवा इंग्रजीमधून प्रत्युत्तर देऊ शकता का किंवा गरजेचे मेसेज तुम्ही व्यवस्थितपणाने घेऊ शकता का? Hello aunty, this is a Bittu, mother's not at home, do you have any message for her? Hello aunty, Bittu आहे इकडून आणि तुम्ही कोण आहेत किंवा आई घरात नाही आहे, तुमचा काही मेसेज आहे का?
इंग्लिशमध्ये नाव टाकायचं.
Hello uncle, how are you? I am giving the phone to grandpa. Okay, then see you, bye. अशा पद्धतीने तुम्ही मेसेज देवाणघेवाण करणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला ते आत्ता जमायला पाहिजे. You must learn to be a smart consumer. तुम्ही उत्तम ग्राहक बनणे गरजेचं आहे. I always check the product I am buying. मी नेहमीच प्रोडक्ट किंवा वस्तू विकत घेताना बघत असतो. I make sure that the price is right. त्याच्यावर असलेली किंमत योग्य आहे का नाही हे पण तपासून पाहत असतो. I always pay the right amount. आणि मी योग्य ती रक्कम देत असतो. I do mental arithmetic or a simple calculation before I pay the shopkeeper. That is why I am able to collect the correct change. मी काय करत असतो की मनातल्या मनामध्ये साधी आकडेमोड करून व्यवस्थित हिशोब करत असतो आणि दुकानदाराला योग्य तेवढे पैसे देऊन व्यवस्थितपणाने चेंज किंवा सुट्टे वापस घेत असतो. I carry the money safely and carefully. आणि मी पैसेसुद्धा व्यवस्थित घरी आणत असतो. I remember to take proper a containers. जे योग्य सामान आणण्यासाठी वस्तू आहेत त्या मी घरून घेऊन जात असतो. I avoid a plastic bag. आणि मी प्लास्टिकच्या पिशव्या वापरणं टाळत असतो. तर अशा पद्धतीने मी DIY kid अगदी व्यवस्थित आहे असं तो मुलगा आपल्याला सांगतोय आणि तुम्ही तसे आहात का असं तो आपल्याला विचारतोय. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत.